स्वयंसेवकांनी पण जे बोलणार नाहीत ना त्यांनी मागे या.
ओम नमो पार्वती पते, हर हर महादेव. तर तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मी आता आलो आहे जोगेश्वरी गुंफेमध्ये. मागील वर्षी ही महाशिवरात्रीला जोगेश्वरी गुंफेत आलो होतो. ती मागील व्हिडिओ पहा, जोगेश्वरी गुंफेचा इतिहास सांगितलेला आहे. आता जोगेश्वरी महाशिवरात्रीनिमित्त जोगेश्वरीमध्ये यात्रा निघालेली आहे, जो पालखी निघालेली आहे, तो उत्सव आपल्याला पाहायचा आहे. चला, हर हर महादेव. स्टेशनवर रिक्षा पकडली तर मजासवाडी रिक्षा पकडायची, पण बारा रुपये घेतात. रिक्षातून उतरलं की अवघ्या दोन मिनिटावरती इथे गुं जोगेश्वरी गुंफा आहे. पुरुषांची रांग आणि महिलांसाठी रांग असं दोन्ही. आता आपण गुंफेत चाललो आहे. हर हर महादेव. बघा चंडशी, आपण मागे माग मागील वर्षी इथे आलो होतो. हे बघा मंदिर, इथले स्थानिक सजावट करतायत. आणि आता बारा वाजता बारा वाजता उघडणार ना? हां, आरती बारा वाजता आरती होणार, तेव्हा मंदिराचा प प्रवेशद्वार उघडले जातील. हे बघा मंदिराचे शिल्प बघा, प्राचीन असं शिल्प आहे. आणि ही बघा, ही बघा छोटीशी आकृती आहे बघा, पहा. आता ही आकृती काय आहे समजत नाही मला, पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा ही आकृती कसली आहे. तर दर्शनासाठी आतापासून थांबले आहेत थांबले आहेत दर्शन पहिल्या पहिला पहिला नंबर लावलेला आहे दर्शनासाठी. कुठले तुम्ही? इथले जोगेश्वरीचेच? दरवर्षी पहिला नंबर लावायला आहे. ओके, हर हर महादेव. हा,
जोगेश्वरी मेट्रो स्टेशन आहे ना, हा तिथे ते राहतात.
जोगेश्वरी मेट्रो स्टेशनवरून आले आहेत. प्रशस्त असं ही गुंफा आहे आणि एक खांब आहे बघा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, आणि असेच मला वाटतं दहा खांब त्या बाजूला आहेत, असे वीस खांब आहेत. आणि काही ठिकाणी आकृत्या पण आहेत पहा. ती बघा वरती बघा, वरती हे आकृती कोणती आहे सांगा, कमेंटमध्ये सांगा. पार्वती आहे, बाजूला शंकर आहे असं वाटतंय. नक्षीकाम पण पहा बाजूने असे केलेले आणि त्याच्यावरती ही आकृती आहे. आपण ती आकृती पाहिली, आपण ते शिल्प पाहिलं. आणि ह्या इथे प्रवेशद्वार आहे, आता बंद आहे. इथेही शिल्प आहे, ते पाहूया कोणते शिल्प आहे ते. एक शिल्प आहे आणि बाजूला असं आहे बघा, बाजूला एक नक्षीकाम केलेलं आहे. मधलं शिल्प दिसत नाही आहे, त्याच्या बाजूलाही नक्षीकाम केलेलं आहे, पाहू शकाल तुम्ही. हे बघा, हे शिल्प आहे असं. आता हे काळोखामुळे दिसत नाही आहे तुम्हाला. इथे असे दगडी बांधकामात कोरलेले अशा शिल्प तुम्हाला इथे दिसतील. हे बघा, हे खांब पहा, कोरीव काम असे केलेले. जय बजरंगबली. आणि इथे रांगोळी काढले आहेत. हे बघा, ओम स्वस्तिक आणि ते बघा त्रिशूळ आणि डमरू असे रांगोळी काढली आहे. ढोल ताशा पथक यांनी रांगोळी त्यांची. ओम नम पार्वती पते हर हर महादेव. सुंदर अशी रांगोळी पाहायला मिळते. रांगोळी सौजन्य रांगोळी कलाकार संकेत भगत, तेजस देशमुख. वा, वरती गणेश मंदिर आहे आणि हा खुला मंडप. ते येथील स्थानिक आहेत, ते दिव्याची आरास करतायत सर्व ठिकाणी. ते बघा तिथे वरती दिवे लावले आणि वरती आहे ती दत्त मंदिर आहे तिकडे. आणि इथे पूर्ण पश्चात किती दिवे देखून आणले? हजार दिव्यांचे.
घे तिथं टाक, वाती टाकायला घे. आज ये इधर आओ, हे वाती टाक इधर.
तुमचं ढोल ताशा पथकातर्फे श्री श्री ढोल ताशा पथकातर्फे इथे रांगोळी काढली आणि हजार दिव्यांची ते आरास होणार आहे इथे बघा.
आता थोडाच वेळात पालखी निघणार आहे. आपण पालखीच्या ठिकाणी जाऊया.
तर माझ्यासोबत आहे निखिल. मला इथे यात्रेमध्ये भेटला निखिल, माझा मित्रच आहे आणि आर्यन ग्रुपचा प्रशिक्षक आहे. आणि दहीहंडीनंतर त्यांनी जो उंची गाठली आहे, जो पराक्रम केला आहे, तर खरंच स्पेनमध्ये जाऊन आला. स्पेननंतर आता अल्बम पण येतोय. निखिल, निखिल काय सांगशील अल्बमबद्दल?
आपला आर्यस फीचर्ड करते अल्बममध्ये आणि अं, पुढच्या महिन्यात येते. मार्टिन गॅरिक्सचं ट्रॅक येत आहे, पुढच्या महिन्यात रिलीज आहे. खूप बरं वाटतंय, पहिल्यांदा असं काहीतरी नवीन होणार आहे आपलं दहीहंडीचे थर घेऊन.
दहीहंडीचे थर घेऊन. आणि खरंच मेहनती आहे. सलाम आहे तुझ्या याला. जोगेश्वरी शान. धन्यवाद.
हॅलो हॅलो. बृहस्पतिर्दधातु. चतुर्पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारो प्रसीद हरवती पतये हर हर महादेव.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक संभाजी जाधव. पालखी निघालेली आहे हर हर महादेवच्या जय घोषात. आता हा पूर्ण प्रदक्षिणा मारून ही पालखी परत इथे येणार आहे. गणपती बाप्पा, नारद मुनी, ब्रह्मा, विष्णू, महेश आता सर्व गेले आहेत. तर माझी बहीण विशाखा आणि मम्मी भेटलेले आहेत आणि आमचा भाऊ स्वागत, आणि स्वागतचं पण दर्शन झालेलं आहे. स्वागत कसं आहे, बरं आहे ना? गणपती बाप्पा. गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. हे बघा, श्री ढोल ताशा पथक इथे आता दिव्याची आरास ते करतायत आणि ते आर ते भजनाला पण सुरुवात होते आहे. आरास बाग कशी सजवली आहे.
ताशा पथकांची आरास बघा केलेली.
बा थांब ना, बा पाच मिनिटं मी वरती आहे, माझ्या हातात तेलाची बॉटल आहे म्हणून थांब.
डम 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 डमरुवाला, डम डम डमरुवाला, डम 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 डमरुवाला, पार्वतीपती कैलासवाला, डम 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 डमरुवाला, पार्वतीपती कैलासवाला, शंकरा
तेच सांगतोय.
नमस्कार. इथूनच घेतो, इथूनच घेतो, इथूनच घेतो.
ना स्वयंसेवकांनी पण जे बोलणार नाहीत ना त्यांनी मागे या, जे बोलणार त्यांनी.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. प्रसाद घ्यायला चल दादा येतो. हा प्रचंड गर्दी अशी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. चल पहा प्रचंड गर्दी आहे. हो चला चल चल ए स्वागत चल चला, प्रचंड गर्दी आहे, लांबून लांब आले आहेत सगळे दर्शन. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. गर्दी पहा, हर हर महादेव. आता पालखी सब गुंफेला प्रदक्षिणा घालून परत आलेली आहे. पालखी आतमध्ये चालली आहे. आरती झाली, दर्शनही झालं आणि आता आलो आहे. तुम्ही पाहिलात ना सोहळा, तर हा महाशिवरात्रीचा असा हा सोहळा, अद्भुत असा सोहळा, महाशिवरात्रीचे दर्शन झालं आहे. जोगेश्वरी महाकुंभ गुंफेमधील हे महाशिवरात्रीनिमित्त दर्शन झालेलं आहे. आज महाशिवरात्रीनिमित्त दर्शन होतं आणि ते चार पाच दिवस बाहेर जत्रा लागलेली आहे, तर जत्रेसाठी पण तुम्ही या आणि दर्शनही घेऊन जा. हर हर महादेव. भेटू आपण पुढील व्हिडिओत.